सोलापुरातून 12 बांगलादेशी यांना अटक. MIDC police Thane हद्दीतील एका रेडीमेड कपड्याच्या कारखान्यात Solapur येथे बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे वास्तव करीत असल्याबाबतची बातमी तसेच इतर शाखा यांना मिळाल्यावरून MIDC police ठाणेकडे अधिकारी अंमलदार व इतर अधिकारी अंमलदारांनी संयुक्तपणे मोहीम राबवून अक्कलकोट रोड Solapur येथे छापा टाकला असता सदरील ठिकाणी एकूण 12 बांगलादेशी नागरिक असल्याचे आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याकडे बांगलादेशी जन्म दाखल्याच्या छापील प्रती बनावट त्यांच्याकडे बांगलादेशी जन्म दाखल्याच्या छापील प्रती, बनावट आधार कार्ड व इतर कागदपत्रे मिळून आलेली आहेत. नमूद इसमाने भारत देशामध्ये कोणत्याही प्रकारच्या वैध प्रवासी परवानगी व कागदपत्रांशिवाय तसेच भारत बांगलादेशी सीमेवरील नोंदणी अधिकारी यांच्या लेखी परवानगीशिवाय अवैध मार्गाने भोजपुरी करून भारत देशात प्रवेश करून बनावट भारतीय आधार कार्ड ते सोबत बाळगून Solapur शहरात वास्तव करीत असताना मिळून आले आहे. म्हणून MIDC police Thane येथे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. त्यांना दिनांक 6 मार्च 2025 रोजी 4 वाजून 10 मिनिटांनी अटक करण्यात आली आहे. समक्ष हजर करण्यात येणार असून त्यांची पोलीस कोठडी घेऊन नमूद आरोपींनी भारत देशामध्ये कोठून व कशा प्रकारे प्रवेश केला, त्यांनी बनावट आधार कार्ड कोठे तयार केले, तसेच त्यांना आणखी कोणी मदत केली आहे का, याबाबतचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
काल 5/3/2025 रोजी Solapur शहर पोलिसांच्या वतीने DCP Shri Kabade, ACP Shri Poman आणि PI Shri Waghmare यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून MIDC police station अंतर्गत MIDC एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असा बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण 12 बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड्स पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज माननीय कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे. सर्व जे MIDCचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजगारी आपण दिलेले आहेत ते सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे.
आपण जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशन मार्फत करून घ्यावे. आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद.